महाराष्ट्र दिनी महापालिकेत आयुक्त शुभम गुप्ता यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेत एक मे महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. महाराष्ट्र दिनी महापालिका आवारामध्ये आयोजित कार्यक्रमात आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांनी राष्ट्रगीत आणि महाराष्ट्रगीत सादर केले. यावेळी सर्वांना संबोधित करताना आयुक्त शुभम गुप्ता म्हणाले, महापालिका कामामध्ये शिस्तबद्ध मात्र नागरिक केंद्रीय प्रशासन स्थापित करणे हे प्रामुख्याने ध्येय आहे. प्रगतशील सुशासन या ब्रीदवाक्याला धरून आम्ही वाटचाल करण्याचा प्रयत्न करणार आहोत. महापालिका क्षेत्रामध्ये स्वच्छतेवर अधिक भर देऊन स्वच्छ सुंदर सांगली, मिरज आणि कुपवाड शहराचे स्वप्न पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. सांगली शहरामध्ये भेडसावणाऱ्या शेरीनाला प्रश्न मार्गी लावणे तसेच तिन्ही शहरामध्ये सुरू असलेली भुयारी गटार योजना येत्या एक ते दीड वर्षात पूर्ण करणे हे आमचे ध्येय राहणार आहे. महापालिका क्षेत्रामध्ये पूरस्थितीवर मात करण्यासाठी सक्षम उपाययोजना आम्ही करत आहोत. यासोबतच सध्या सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण सर्वांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावा व आपले शेजारी, मित्र, परिवार, परिजन यांनाही मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करावे, असे आवाहन आयुक्त शुभम गुप्ता यांनी यावेळी सर्वांना केले. यावेळी अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत खोसे, उपायुक्त वैभव साबळे, मुख्य लेखापरीक्षक शिरीष धनवे, लेखाधिकारी अभिजित मेंगडे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे, जलनिसारण अभियंता चिदानंद कुरणे यांच्यासहित महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी, सांगली हायस्कूलचे एन सी सी विभागाचे जवान उपस्थित होते. यावेळी सात मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वांना मतदान प्रतिज्ञा देण्यात आली. यानंतर भारत सरकारच्या Director General of Fire Service award मिळाल्याबद्दल महापालिका अग्निशमन दलाचे जवान सुनील माळी, राजेंद्र कदम आणि बाबूराव कोळी यांचा आयुक्त शुभम गुप्ता यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मिरज आणि कुपवाड विभागीय कार्यालयामध्ये देखील महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला.